हा, पण आता पेमेंट वाढलेत बरं का बापू, दर वाढले का?
दर सगळ्यांनाच वाढले
आज सगळं हो, नाही नाही, सगळ्या सगळ्यांच्यासाठी वाढले तर हो, एक तारखेपासून एअर
सस्पेन्शन
जवळ घे,
सस्पेन्शन.
येऊन दे इथे जवळ
जवळ घ्या, जवळ घ्या संदीप, असं इथं बस.
आपलं तेरा रुपये बहात्तर पैसे वाढले, म्हणजे लाल परी लाल.
तो बरं पोच कर की.
मांढरदेवी दुर्घटनेपासून म्हणजे साधारण दोन हजार पाचपासून पुसेगावमध्ये रस रथमार्गाच्या रुंदीकरणाचा प्रश्न अजूनपर्यंत लोंबकळत पडलेला आहे. त्या बाबतीत गेल्या वर्षी एका टीमनं गावामध्ये आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळेला काहींची प्रकृती अगदी अत्यवस्थ झाली होती, तरी शासनानं दखल घेतली नाही. आता नंतर बेमुदत धरणे आंदोलन केलेलं आहे. धीरज जाधव आणि सगळ्या गावातल्या सर्वपक्षीय लोकांनी एकत्र येऊन गावचा महत्त्वाचा प्रश्न म्हणून जे आंदोलन केलेलं आहे, त्यात भूमी अभिलेख करून रस्त्याची मोजणी होऊन मार्किंग केलेलं आहे. हा प्रश्न बऱ्याच अंशी आता मार्गी लागण्याचा संभव आहे. त्यामुळं हे धरणं आंदोलन तूर्त थांबवण्यात येत आहे आणि पुढील प्रोसेससाठी अशीच गावातील सर्व मंडळी वेळोवेळी एकत्र येऊन मार्गस्थ होणार आहे. शासनाने याची दखल घेऊन लोकक्षोभ होणार नाही, वाढणार नाही याची दक्षता घ्यावी आणि लोकांचं जीवनमान सुसह्य कसं होईल हा प्रयत्न करावा.
थांबव, ऐक, अजून कोणाला असं बोलू द्या की.
बरं झालं ना? बोला की बापू, बोलायचं असलं.
हा घ्या चार परत दुसरा काढ असं.
रामभाऊ ये की इकडे.
नेते वर या इकडे.